नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तरप्रदेशला उत्तम राज्य करण्यासाठी मतदारांनी सपा बसपाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जनतेला आवाहन. मुस्लिम महिलांना त्यांचे अधिकार मिळणं गरजेचं, त्रिवार तलाकच्या मुद्द्याला राजकीय रंग नको, पंतप्रधानांनी मांडली भूमिका. समाजवादी पक्षाला अंतर्गत कलह अजूनही कायम, अध्यक्ष मुलायम सिंग यादव यांनी बोलावलेली बैठक निष्फळ. कुपवाडा इथं सुरक्षा दलाकडून एका दहशतवाद्याला कंठस्नान तर एका जवानाला वीरमरण. आंध्रप्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती भागात पोलिसांकडून 24 नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. कुपोषण निर्मूलनासाठी 5 मंत्री आणि सचिवांचा समावेश असलेला कृती दल स्थापन. मुंबईतल्या हाजीअली दर्ग्यात महिलांना प्रवेश द्यायला हाजीअली दरगाह ट्रस्टची मंजुरी, सर्वोच्च न्यायालयात दिलं प्रतिज्ञापत्र. आणि टाटा समूहाच्या अध्यक्षपदावरून सायरस मिस्त्री यांना हटवलं, रतन टाटा सांभाळणार 4 महिन्यांसाठी अध्यक्षपद. आणि आता सविस्तर वृत्त. येत्या 10 वर्षात उत्तर प्रदेशाला उत्तम प्रदेश बनवून भाग्य बदलायचं असेल तर सपा बसपाच्या चक्रातून बाहेर पडा, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशच्या जनतेला केलं. ते आज उत्तर प्रदेशात बुंदेलखंडातील महोबा इथं एका जनसभेत भाषण करत होते. उत्तर प्रदेशात कोणताही पक्ष सत्तेवर असला तरी भ्रष्टाचाराचा खेळ सुरू असलेला दिसतो, याकडे पंतप्रधानांनी उत्तर प्रदेशच्या जनतेचं लक्ष वेधलं.
एक तरफ परिवार बचाने की चिंता है, दूसरी तरफ कुर्सी पाने की चिंता है, तीसरे हम हैं जिन्हें सिर्फ उत्तर प्रदेश बचाने की चिंता है, उत्तर प्रदेश बनाने की चिंता है, उत्तर प्रदेश को आगे बढ़ाने की चिंता है। आप तय कीजिए, क्या उत्तर प्रदेश परिवार को बचाने के लिए खपा देंगे? क्या उत्तर प्रदेश किसी को कुर्सी देने के लिए खपा देंगे? क्या उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश बनाने के लिए खपा देंगे? निर्णय आपको करना है भाइयों बहनों।
मुस्लिम महिलांना त्यांचे अधिकार मिळणं गरजेचे असून त्रिवार तलाकच्या मुद्द्याला राजकीय रंग देऊ नका, असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क मिळवून देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, असं सांगत मुस्लिम सुधारकांनी यावर चर्चा करायला हवी, असं पंतप्रधान म्हणाले. वाराणसी इथं मोठ्या विकासकामांची नांदी आज पंतप्रधानांच्या उपस्थितीत झाली. ऊर्जा गंगा प्रकल्पाची कोनशिला पंतप्रधानांच्या हस्ते बसवली गेली. वाराणसीत अंदाजे 13,000 कोटी रुपयांच्या नैसर्गिक वायुवाहिनी प्रकल्पाचा प्रारंभही पंतप्रधानांच्या हस्ते आज झाला. समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह आजही कायम राहिला. पक्षांतर्गत विवादांवर चर्चा करण्यासाठी समाजवादी पार्टीचे अध्यक्ष मुलायमसिंग यादव यांनी लखनौ इथं बोलावलेल्या बैठकीत मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. माझे वडील माझे गुरु आहेत, मी जनतेच्या कल्याणासाठी अथक परिश्रम घेतले आहेत, मी नवा पक्ष का काढू, असं ते म्हणाले. अनेक जण आमच्या कुटुंबात दुही माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र गैरवर्तणूक करणाऱ्यांना कसं रोखायचं हे माहीत आहे. मात्र मुलायमसिंग यांची इच्छा असल्यास मुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्याची तयारीही अखिलेश यांनी बैठकीत व्यक्त केली. समाजवादी पक्ष सध्या बिकट स्थितीतून जात असून आपापसातली भांडणं विसरायला हवी, असं मुलायमसिंग यांनी यावेळी सांगितलं. अमरसिंह तसंच शिवपाल यादव यांनी आपल्याला केलेली मदत आपण विसरू शकणार नाही, मात्र मुख्यमंत्री पदावरून अखिलेशला हटवणार नाही, असा निर्वाळा मुलायमसिंग यांनी यावेळी दिला. मुख्यमंत्री अखिलेश यांनी आपले काका आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शिवपाल यादव आणि इतर 3 मंत्र्यांची पदावरून हकालपट्टी केली. तर दुसरीकडे पक्षप्रमुख मुलायमसिंग यादव यांनी त्याला प्रत्युत्तर म्हणून चुलत भाऊ आणि पक्षाचे सरचिटणीस रामगोपाल यादव यांना 6 वर्षांकरता पक्षातून निलंबित केलं आहे. या पार्श्वभूमीवर तसंच पक्षांतर्गत वादविवादांवर या बैठकीत चर्चा झाली. समाजवादी पक्षामध्ये टोकाचा सत्ता संघर्ष आता निर्माण झाला आहे. समाजवादी पक्षाचा रौप्य महोत्सव तसंच अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुका याच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षात हे वादविवाद होत आहेत. पक्षांतर्गत मतभेदांबाबत तोडगा काढण्यासाठी पक्षप्रमुख मुलायमसिंग यादव यांनी बोलावलेली ही बैठक वादविवादांमुळे अर्धवट संपवावी लागल्याचं वृत्त आहे. जम्मू काश्मीरच्या कानाचक या क्षेत्रात पाकिस्ताननं आज केलेल्या गोळीबारात एका 6 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला, तर अन्य 4 नागरिक जखमी झाले. पाकप्रणित हिंसाचाराच्या दुसऱ्या एका घटनेत आज कुपवाडामध्ये सुरक्षा दलांशी दहशतवाद्यांची चकमक घडून आली. यात एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं असून त्या परिसरात अजूनही शोध मोहीम सुरू असल्याची माहिती लष्करानं दिली आहे.
काल रात्री RS पुरा क्षेत्रात पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. त्यात बीएसएफचे जवान सुशील कुमार गंभीररित्या जखमी होऊन त्यांना वीरमरण आलं. दरम्यान सध्या बहरीनच्या दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय गृहमंत्र्यांनी बीएसएफच्या महासंचालकांशी आज संपर्क साधून जम्मूजवळच्या आंतरराष्ट्रीय सीमेवरच्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेतला. पाकला सडेतोड प्रत्युत्तर द्यायला बीएसएफ समर्थ असल्याचा विश्वास राजनाथ सिंग यांनी व्यक्त केला. आंध्रप्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती क्षेत्रात मलकनगिरी जंगलात पोलिसांनी 24 नक्षलवाद्यांना कंठस्नान घातल्याची माहिती आंध्र प्रदेशच्या पोलीस अधिकाऱ्यांनी आज दिली. या कारवाईमध्ये आंध्र प्रदेशच्या नक्षलविरोधी दलाचे 2 जवान जखमी झाले असून त्यांच्यावर विशाखापट्टणमच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलिसांनी AK-47 प्रकारच्या 4 रायफली ताब्यात घेतल्या. रामगुडा परिसरात अजूनही काही नक्षलवादी दडून बसल्याची माहिती मिळाल्यामुळे तिथं अजूनही शोध मोहीम सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. बालविकासासाठी असलेल्या विविध विभागांच्या योजनांचं एकत्रीकरण करून कुपोषणावर मात करण्यासाठी राज्य सरकारनं कृती दल स्थापन केलं आहे, अशी माहिती राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी दिली. युनिसेफच्या वतीनं मुंबईत आयोजित हवामानातील बदल, वाढतं नागरीकरण या विषयावरील 3 दिवसीय चर्चासत्राचं उद्घाटन मुख्य सचिवांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्याचं पोषक आहार धोरण तयार असल्याचंही ते म्हणाले. एकीकडे पालघर जिल्ह्यात कुपोषणाचं प्रमाण आढळून येत असतानाच दुसरीकडे मातामृत्यू आणि बालमृत्यू रोखण्यात महाराष्ट्र देशात अग्रेसर असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश द्यायला हाजी अली दर्गा ट्रस्टनं मंजुरी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयात आज झालेल्या सुनावणीदरम्यान ट्रस्टनं एका प्रतिज्ञापत्राद्वारे ही माहिती दिली. सरन्यायाधीश TS Thakur, न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती नागेश्वर राव यांच्या पीठासमोर ही सुनावणी झाली. दर्ग्यात महिलांना प्रवेशासाठी नवीन मार्ग बनवण्यात येईल असंही ट्रस्टनं न्यायालयाला सांगितलं. यासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी ट्रस्टनं सर्वोच्च न्यायालयाकडे 4 आठवड्यांची मुदत मागितली आहे. हज यात्रेसाठीचा कोटा वाढवण्यासंदर्भात केंद्र सरकार सौदी अरेबियाच्या सरकारशी बातचीत करत असल्याची माहिती केंद्रीय अल्पसंख्याक विकास मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी दिली आहे. ते आज मुंबईत हज समितीच्या बैठकीच्या वेळी वार्ताहरांशी बोलत होते. हाजी अली दर्ग्यातल्या महिलांच्या प्रवेशाबद्दल आडमुठेपणा करणं योग्य नव्हे असंही ते म्हणाले. समान नागरी कायदा आणि त्रिवार तलाक हे दोन वेगळे विषय आहेत असं सांगून सर्वांची मतं लक्षात घेऊन पुढे जाण्यावर सरकारचा भर असेल असंही नक्वी म्हणाले.
देशाचा सांस्कृतिक वारसा प्रगल्भ असून हीच देशाची ताकद आहे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलं आहे. नाशिक इथं आज SMRK महिला महाविद्यालयात जागतिक शांतता परिषदेचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. शिक्षण पद्धतीत बदल करण्याची गरज असून संशोधनात्मक शिक्षणावर भर देण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. महिलांना अध्यापन, संशोधन आणि प्रशासनात अधिक स्थान दिलं पाहिजे, असं राज्यपाल म्हणाले. मागास भागातल्या समाजाची विपन्नावस्था दूर करण्यासाठी कौशल्याधिष्ठित शिक्षणाची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन राज्यपालांनी केलं. कार्यक्रमात अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांचा शिक्षणतज्ज्ञ MS Gosavi यांच्या नावे पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. टाटा समूहाच्या अध्यक्षपदावरून सायरस मिस्त्री यांना हटवण्यात आलं आहे. त्यांच्याऐवजी 4 महिन्यांसाठी टाटा समूहाचे हंगामी अध्यक्ष म्हणून रतन टाटा कार्यभार सांभाळतील. टाटा समूहाच्या संचालक मंडळाच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. नव्या अध्यक्षांची निवड करण्यासाठी 5 सदस्यांची समिती नेमण्यात आली आहे. येत्या 4 महिन्यात ही समिती नवीन अध्यक्षांची निवड करेल. डिसेंबर 2012 मध्ये सायरस मिस्त्री यांची टाटा समूहाच्या अध्यक्षपदी निवड झाली होती. मिस्त्रींना पदावरून हटवण्याबाबत कोणतंही कारण देण्यात आलेलं नाही. मध्यस्थता, लवाद आणि अंमलबजावणी या विषयावर दिल्लीत पहिली जागतिक परिषद आयोजित करण्यात आली होती. त्याविषयीचा हा वृत्तांत.
वैश्विक अर्थव्यवस्थेची सद्यस्थिती आणि भारताचा आर्थिक विकास दर पाहता जागतिक अर्थव्यवस्थेला भारताकडून एक नवी उमेद आहे. आपल्या देशात मोठ्या तसंच मध्यम आणि लघु उद्योगांना अनेक सवलती आणि प्रोत्साहनपर योजनांच्या माध्यमातून सक्षम करण्यात येत आहे. तसंच उत्पादन दर आणि रोजगार क्षमता वाढवण्यावरही सरकारचा विशेष भर आहे. मात्र उत्पादन वृद्धीबरोबरच व्यापारपूरक तसंच तंटामुक्त अशा वातावरणाचीही आवश्यकता आहे. या अनुषंगानं दिल्लीत मध्यस्थता, लवाद आणि अंमलबजावणी यावर जागतिक परिषद आयोजित करण्यात आली होती. भारतात आर्थिक, तांत्रिक, दिवाणी तसंच इतर प्रकरणांमध्ये लवाद, पंच, मध्यस्थांची भूमिका अधिक प्रभावी करण्याबाबत विचारमंथन सुरू झालं आहे. कमी खर्चिक तसंच लवकर न्याय मिळावा या दृष्टीनं मध्यस्थ संस्था महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतील. मात्र त्याकरिता परिस्थितीनुरूप अशा संस्थागत सुधारणा आणि एक प्रभावी चौकट तयार करण्याची गरज निर्माण होत आहे. कंपनी कायदे, वायदे बाजार, कररचना, आयात निर्यात धोरण, नियमांची पूर्तता यांसारख्या व्यवसाय व्यापार विषयक पैलूंमध्ये परिस्थितीनुरूप बदल अपेक्षित असतात. मात्र काही कारणांमुळे कॉर्पोरेट क्षेत्रातही कलहामुळे व्यापार आणि व्यापार क्षेत्रावर त्याचा प्रतिकूल प्रभाव पडतो. या कलहाचं योग्य समाधान करण्यासाठी मध्यस्थ लवादांना बळकटी देण्याची आवश्यकता व्यक्त होताना दिसत आहे.
कोल्हापुरातल्या जनसुराज्य पक्षाला निवडणूक आघाडीत सहभागी करून घेणार असल्याचं सांगत निवडणुकानंतर जनसुराज्यचे अध्यक्ष विनय कोरे हे भाजपात प्रवेश करणार आहेत, अशी माहिती महसूल मंत्री तसंच भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी दिली. कोल्हापुरात आज भाजपा कार्यकर्ता मेळाव्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नगरपालिकांमध्ये आघाडी महाआघाडी 4 दिवसात जाहीर केली जाईल. ही निवडणूक आत्मसन्मानाची असून कोणत्याही अमिषाला बळी न पडता भविष्याचा विचार करून ही निवडणूक लढूया, असं प्रतिपादन पाटील यांनी यावेळी केलं. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कमळ फुलवण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं, असं आवाहन पाटील यांनी या मेळाव्यात केलं. विविध पक्षांचे नेते भाजपात प्रवेश करण्यासाठी उत्सुक असून योग्य वेळी त्यांना पक्षात प्रवेश दिला जाईल, असं सूतोवाच त्यांनी यावेळी केलं. या मेळाव्यामध्ये कागलच्या छत्रपती शाहू साखर कारखान्याचे अध्यक्ष समरजित सिंग घाटगे, महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज भाजपात प्रवेश केला. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 8ही नगरपालिका काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस मुक्त करण्यासाठी काम करण्याचं आवाहन सहकार मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ मंत्री सुभाष देशमुख यांनी आज केलं. उस्मानाबाद जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या बैठकीत ते आज बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना सामान्य जनतेपर्यंत भाजपा कार्यकर्त्यांनी पोहोचवाव्यात, असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार सुरजित सिंग ठाकूर उपस्थित होते. या बैठकीत उस्मानाबाद शहरातल्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधील माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. ऐ दिल है मुश्किल या चित्रपटात पाकिस्तानी कलाकार फवाद खानची भूमिका असल्याच्या कारणावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या चित्रपटाला विरोध केला होता. मात्र या प्रकरणी सैनिक कल्याण निधी देण्याच्या भूमिकेत सहभाग घेऊन मुख्यमंत्र्यांनी राजकारण केलं, अशी खरमरीत टीका मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम यांनी केली. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याबाबत मुख्यमंत्र्यांनी जनतेची माफी मागावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरे यांच्यावर कायदेशीर कारवाई करायला हवी होती, असं सांगत देशभक्तीची किंमत ठरवणारे हे कोण, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करू नये, कोपर्डी घटनेतल्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, तसंच बहुजन समाजाला मिळालेले संविधानात्मक अधिकार कायम राहावेत, या मागण्यांसाठी अहमदनगरमध्ये आज बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बहुजन समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. चोहोबाजूंनी येणाऱ्या मोर्चेकऱ्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाचा जयघोष केला. या मोर्चासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मोर्चेकऱ्यांनी एकत्र येऊन आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी अनिल कवडे यांना दिलं.
महाराष्ट्र वडार संघर्ष कृती समितीच्या वतीनं आज पुण्यातल्या पोलीस आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. येरवड्यातील वडार समाजानं खाणीसाठी खरेदी केलेल्या जमिनीचा खटला सध्या उच्च न्यायालयात सुरू आहे. तरी देखील काही बांधकाम व्यावसायिक या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करीत आहेत. असं असताना पोलिसांकडून सहकार्य मिळत नाही असा आरोप यावेळी करण्यात आला. पोलीस दबाव आणून वडार समाजातल्या लोकांवर खंडणीसारखे गुन्हे दाखल करत आहेत. त्यामुळे या प्रकरणी लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी करणारं निवेदन मोर्चेकऱ्यांनी पोलिसांकडे दिलं. शिवसेनेच्या प्रवक्त्या आमदार डॉ नीलम गोऱ्हे यांनी लिहिलेल्या विधान परिषद कामकाज माझा सहभाग या पुस्तकाचं प्रकाशन आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी हा पुस्तक प्रकाशन सोहळा झाला. अनुभवांच्या आधारे विचार मांडणं हे महत्त्वपूर्ण आहे. शिवसेनेच्या विचारांच्या चौकटीत राहून लोकांचे प्रश्न आणि समस्या मांडणं कौतुकास्पद असल्याचं उद्धव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि लातूरच्या दयानंद विज्ञान महाविद्यालयाच्या वतीनं पश्चिम विभाग आंतरविद्यापीठ बॅडमिंटन स्पर्धेला आज लातूरमध्ये प्रारंभ झाला. आमदार अमित देशमुख यावेळी उपस्थित होते. कुलगुरू डॉ पंडित विद्यासागर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर भारतीय बॅडमिंटन संघटनेचे उपाध्यक्ष प्रदीप गंधे आणि दयानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीरमण लाहोटी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेत राज्यासह गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात या राज्यातल्या 46 विद्यापीठातले 700 खेळाडू सहभागी झाले आहेत. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं 34 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर सर्वात कमी तापमान महाबळेश्वर इथं 16.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 24, नागपूर 34 16, पुणे 30 22, औरंगाबाद 31 20, नाशिक 30 18, कोल्हापूर 31 22, रत्नागिरी 31 24, सोलापूर 33 20 आणि अमरावती कमाल तापमान उपलब्ध नाही आणि किमान 16 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
उत्तर प्रदेशला उत्तम राज्य करण्यासाठी मतदारांनी सपा बसपाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जनतेला आवाहन. मुस्लिम महिलांना त्यांचे अधिकार मिळणं गरजेचं. समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह अजूनही कायम, अध्यक्ष मुलायम सिंग यादव यांनी बोलावलेली बैठक निष्फळ. कुपवाडा इथं सुरक्षा दलाकडून एका दहशतवाद्याला कंठस्नान तर एका जवानाला वीरमरण. आंध्रप्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती भागात पोलिसांकडून 24 नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. कुपोषण निर्मूलनासाठी 5 मंत्री आणि सचिवांचा समावेश असलेला कृती दल स्थापन. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश द्यायला हाजी अली दर्गा ट्रस्टची मंजुरी, सर्वोच्च न्यायालयात दिलं प्रतिज्ञापत्र. आणि टाटा समूहाच्या अध्यक्षपदावरून सायरस मिस्त्री यांना हटवलं, रतन टाटा सांभाळणार 4 महिन्यांसाठी अध्यक्षपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.